हा गरम पाण्यातून काढले तिला मस्त भाजून. पाय पण किती लांब आहे त्याचे. हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. अलिबागचे आपले ब्लॉग बघितलेच असाल, नागावचे, मांडव्याचे. आणि आज आपले आहे बुधवार. 2 दिवस काय ब्लॉग बनवलाच नाही, कारण एडिटिंगलाच भरपूर टाईम जात होता माझा. आणि आत्ता निघालो आहे मी कलव्याला जायला. वहिनीने बोलवले, बोकडाचे पाय घ्यायचे आहेत आणि गावठी कोंबडा घ्यायचा आहे. चला आता तर निघूया थोड्या वेळात. अर्ध्याला आलो इकडे नेपच्यूनमध्ये. आता जाईन थोड्या वेळात, पोचल्यावर दाखवतो मला. आणि आपले ब्लॉगिंग यासाठी की आपण कधी आपले व्हिडिओ बघू शकतो, आठवणी राहतात व्हिडिओ, म्हणून आपले ब्लॉगिंग चालू केलेले. फेमस होऊ देवा हो. चॅनलवर नवीन असं सबस्क्राईब करा यार. चला आता गाडी आपली इथं लावली, जाऊया आता डायरेक्ट कलव्याला. चला आता आपण पोचलो आता कलव्या नाक्यावरती, ब्रिजवरती आहोत. हा. जाऊया डायरेक्ट भावाच्या दुकानावरती. पाऊस आहे थोडा थोडा, रिमझिम चालू आहे. चला, नितेश घेऊन आला आपल्याला गावठी कोंबडा घ्यायला.
100.
चला.
हा, सिर्फ
गरम पाणी. अजून काय सांगितलंय? बोकडाचे पाय.
पाय सांगितले.
आणि हा, तू येतो की नाही बरोबर सोबत खायला?
मटण घ्यायचंय.
नाहीतरी सुट्टी दे ना तुला.
सुट्टी.
चला पिकनिकला चला कुठं तरी.
चाला तुम्ही.
आम्ही जाऊन येतो.
तुम्ही तुम्ही तयारी करा, बाकी
आम्ही जाऊन येतो, तुम्हीच येत नाही. पप्पाला पण बोललो आता 12-13 चाललोय, येता काय? नाही बोलले.
कुठे?
अलिबागला गेलो, नागाव, मांडवा ब्लॉक टाकलेत बघ. हा गरम पाण्यातून काढले तिला मस्त भाजून. चला कुठंतरी चला.
चला काय चला, तुम्ही लोक एकटे एकटे पलता.
हा, मग तुला सांगितलं आम्ही 12-13 चाललोय नागावला.
बघितला.
मग आता पण टाकलाय ब्लॉग.
फुटल बोलू आता.
अरे 3 वेळा सोडलंच नाही, बंदच केलं.
हा?
3 वेळा सोडत नाही ते, 10 रुपये बाटल्या बिटल्या फोडतात ना.
मग बरोबर ना.
ते बेवड्या लोकांनी सर्व वाट लावून ठेवले धरणांची.
नाही तर काय.
हा.
हा, कुठं झालं?
माहीत.
चल मग गटारी करू घरी.
गटारी आपली रोजच आहे तिच्या आईला. चालूच झाली गटारी. पाय घेतले का त्याला?
सांगितलंय.
सांगितलं.
मग शनिवार रविवार जाणार का तुम्ही?
बघूया, अजून ठरलं नाही काय. त्याला गाडी नाही भेटत आहे इको अलिबागवाल्याला.
पीस कसे?
बारीक बारीक पेर मुंडी सब देना. नाही तर मग ओला करतो जायचं असेल तर. नाही तर मग आम्ही ओला करतो जायचं असेल तर.
डायरेक्ट ओला.
लोणावळा.
हा बघ, सांग मग शनिवारी कसं काय. शनिवारी सांग मग, तिथं काय रूम भेटतात आपल्याला भरपूर. काय आता लाचच राहिलाय शनिवार रविवार झाला श्रावण चालू मग.
आमचं नाही श्रावण, मी नाही श्रावण पकडत. उलट तेव्हा मस्त मजा येते उलट एकट्याला खायला.
स्वस्त.
सस्ता कुठे तुझ्या आयला लुटतो तरी.
चोच अख्खी असते ना ते गावठी असतात, आणि चोच अशी तोडलेली असते ना मधून ते गावठी नसतं.
डीपी. डीपी असते ती.
आमच्याकडे गावठी कोंबडा घेतला ना बॉयलर सेम कापल्यानंतर. पाय पण किती लांब आहे त्याचे. समीर चिकन शॉप, गावठी अँड बॉयलर.
ते इथून तिथून नसतं, ते तिकडेच घे.
त्याला फिरवत आहे सगळीकडे.
ओनर आहेत ते दुकानाचे.
हा.
अंकल हाय करो.
बारीक कर बारीक. चला मटण घेतलं अर्धा किलो. सगळे निशांचे ओळखीवाले सगळे इथे है ना. आणि बोकडाचे पाय वहिनीकडून. पेटा येतो पेटा.
हेपूस.
पेपूस पोपीस.
झालं का आपण? चला, आज फुल गटारी आहे. येतो ना भांडुपला मग? चल, हे याला घेऊन जातो भांडुपला गटारीला. चल.
कामाला पण माणूस आहे, फटाफट काम होईल सगळं.
आमचं जास्त काम नाही, 12 वाजता आवरतं काम, जेवायचं नंतर झोपायचं मस्त.
हे आता सुरू, आता एक आठवायचं.
आमची कामं फार संध्याकाळी 8-9 वाजेपर्यंत संपणार नाही.
वाटलेली असतात त्यांनी
हा?
तुम्ही आले ते तर पळून झाले एक दिवसामध्ये, नको बोले तुमचं काम.
आम्हाला शनिवार रविवार आराम पाहिजेलच.
ऑफिशियल माणसं आहेत ना.
गव्हर्नमेंटची सुट्टी.
चला वहिनी, फिरायला
चला चला.
तो तर शनिवार रविवार बोलतो फिरायला चला बोलतो.
चला.
तो बोलतो
नको, ताई येणार आहे.
कोण?
प्रेमाताई खातील मला
कशाला?
जेवायला.
गटारी शेवटची.
नाही, व्हेज खातात त्या, त्यांना व्हेज आवडते, शनिवार आवडते.
शनिवारी.
ती नवीन सुनबाईला घेऊन येणार आहे ना इथे माझ्या.
नवीन सुनबाई
आता.
नाही, जावेची
त्याची जावायची
जावेची हा कालच येणार होते, पण काल त्यांचा फोन मेला म्हणून नाही आले. माहिती गोष्ट कापून दिले मी, काल येते आज.
ना बघितलं
आला गेला असतं काहीतरी भेटला म्हणला ना मला, आपण गेलो असतो.
मग रात्री गेलो.
हा, ही तुम्हाला आम्ही आमच्या 25 वर्षाची पार्टी दिलेली आहे.
ओके ओके,
हा, याच्या पुढे काय मागायचं नाही.
काय नाही,
स्वातीला फक्त, तुम्हाला काय नाही.
हा, स्वातीला पाय आहे का?
आम्हाला नाही ना,
नाही.
तुम्ही त्याचे नका खा.
नका नाही, नका कापली.
कापली का?
चला बाय बाय.
Bye bye bye.
चला 9:30ला गेलतो तो, आता वाजले 11. काम कोण करत आता अरवीर? मटण आणलंय कलव्यावरून आणि हे अॅनिव्हर्सरी गिफ्ट आहे त्यांच्या लग्नाची. आणि त्या पिशवीत गावठी कोंबडा. मटण खाशील ना? कसा खाशील?
हे असं बघा, हे.
चला आता मित्रांनो, पाय सूप रेडी आहे. पोराने घेतलाय धुडगूस खायला. तो खाल्ला की नाही? तुझ्यासाठी खास पाठवल्या वहिनीनी. त्यांची अॅनिव्हर्सरी होती ना, मग आपल्याला पाय दिले पार्टी. आणि इथं मटण आहे. हे काय?
चिकन.
चिकन, गावरान चिकन. आज वार बुधवार. या भांडुपला जेवायला.
2 hours later.
तर
केला का मी?
चला, आमची संध्याकाळ झालेली आहे आणि प्रिशाने घेतला तर उंबरावर रांगोळी काढायला. नीट काढ जरा, स्वस्तिक बिस्तिक काढ. आई, जरा स्वस्तिक बिस्तिक काढ. हा, स्वस्तिक बिस्तिक काढ जरा. अशी काय?
ती आमची रांगोळी काढते.
नीट काढ जरा.
तिशाने हे काढला समुद्र. या समुद्र काढलाय.
हे बघ आमची बाई बघ. हे तुला तर येते का रांगोळी काढता? ती बघ, संध्याकाळ झाली, रांगोळी काढायला लागली.
काकी, चमचा फेक ना.
आमच्या म्हणून चाल ना काढायला. आमच्या घरी चल.
बसले हो अशी.
DJ Umesh.